नमस्कार मित्रांनो, मी अमित जोशी, बंद आहे बिंदास आहे या माध्यमातून आज रविवार तुमच्या समोर आलो आहे. आजचा विषय राजकारणातला, Maharashtra तला आहे. असं म्हणतात की तुमच्या डोक्यावर एखादा मोठ्या व्यक्तीचा हात असेल किंवा एखादी मोठी शक्ती जर तुमच्या पाठीशी उभी असेल तर तुम्ही काही करू शकतात. आणि म्हणून थोडक्यात असं म्हटलं गेलंय की अगर खुदा मेहरबान तो कोई भी गधा पेलवान. आज Maharashtra च्या राजकारणामध्ये ही स्थिती आहे. एकीकडे नरेंद्र मोदी, अमित शाह यांच्यासारखी मोठी ताकद आणि Supreme Court सारखी मोठी शक्ती न कळतपणे आज Eknath Shinde आणि Ajit Pawar यांच्या पाठीशी उभी आहे आणि त्यामुळे आज Maharashtra च्या राजकारणात त्यांची चलती सुरू आहे. जेव्हा त्यांची चलती सुरू आहे तेव्हा असं अनेक मतदारांना वाटतं, सर्वसामान्य लोकांना असं वाटतं की नाही, Uddhav Thackeray आणि Sharad Pawar यांच्यावर खरंच अन्याय झालाय. पण मग वाचा फोडणार कोण? कारण ज्यांच्याकडे ते धावले आहेत न्याय मागण्यासाठी तीच न्यायपालिका आज तारीख पे तारीख, तारीख पे तारीखचा खेळ खेळत आहे आणि त्यामुळे त्याचा फायदा हा न कळतपणे Eknath Shinde आणि Ajit Pawar यांना झाला आहे. आजपासून 3 वर्षापूर्वी, जवळजवळ 3 वर्षाच्या 3.25 वर्षाच्या पूर्वी शिवसेना फोडली भाजपने. Eknath Shinde 40 ते 41 आमदार घेऊन वेगळे झाले, खासदार घेऊन वेगळे झाले. त्या पाठोपाठ भाजपचं पोट भरलं नाही, त्यांना आणखीन भूक लागली, मग त्यांनी पुन्हा Sharad Pawar आंची राष्ट्रवादी फोडली. अजितदादा 30-32 आमदार घेऊन बाहेर पडले, काही खासदार घेऊन बाहेर पडले. जे दोन पक्ष होते, Eknath Shinde आणि अजितदादा पवार, यांची जी निर्मिती भाजपने केली ती ओरिजिनल जे पक्ष होते Sharad Pawar यांची राष्ट्रवादी आणि Thackeray ंची शिवसेना यांना फोडून हे दोन पक्ष जन्माला आले. त्यानंतर असं झालं की Uddhav Thackeray ना असं वाटलं, Sharad Pawar आंना असं वाटलं की आपल्यावर मोठा अन्याय झालेला आहे आणि मग त्यांनी 50 खोके एकदम ओके किंवा गद्दार असं या बंडखोरांना संबोधलं आणि मग Supreme Court मध्ये धाव घेतली. Supreme Court त दोन विषयावर धाव घेण्यात आली. त्यातला पहिला विषय हा होता की 16 आमदारांना अपात्र करा, ही मागणी Uddhav Thackeray गटाने शिंदेच्या विरोधात केली. तशीच मागणी जितेंद्र आव्हाड आणि जयंत पाटील यांनी Supreme Court त जे अपक्ष पूर्वी सुरुवातीला 9 आमदार सोडून गेले राष्ट्रवादी, त्यांना अपात्र करा अशी याचिका केली. या दोन याचिका असतानाच Maharashtra त आणखीन काही घडामोडी घडल्या. त्या घडामोडी घडण्यामागे निश्चितपणे भाजपचा हात होता, केंद्रीय नेतृत्वाचा हात होता. कारण एकीकडे Supreme Court त ही सुनावणी सुरू असताना दुसरीकडे निवडणूक आयोगाने देखील महत्त्वपूर्ण निर्णय दिला.
की धनुष्यबाण चिन्ह आणि शिवसेना हा पक्ष हा Uddhav Thackeray ंचा नसून एकनाथ शिंदेंचा आहे. त्याचवेळी आणखीन एक निर्णय आला की घड्याळ हे चिन्ह आणि राष्ट्रवादी काँग्रेस ही Sharad Pawar आंची नसून अजितदादांची आहे. त्यामुळे Maharashtra मध्ये मोठी खळबळ उडाली की नेमकं चाललंय काय. ठीक आहे, आमदार फोडले, खासदार फोडले, आता पक्षही गेला, चिन्हही गेलं. त्यामुळे साहजिकच सुप्रीम कोर्टामध्ये पुन्हा एकदा यांनी धाव घेतली आणि आर्टिकल 10ला आव्हान दिलं. आज परिस्थिती काय आहे मित्रांनो? खरंच न्यायपालिका ही सच्चाईच्या बाजूने आहे का? खरंच तारीख पे तारीख देते आहे का? खरंच केंद्राच्या दबावाखाली बळी पडली आहे का, की त्यांना सुनावणी घेण्यासाठी वेळ नाही? असे अनेक प्रश्न आज Maharashtra तील जनतेला पडलेले आहेत. त्यातच काही घटना ज्या 2-3 दिवसात घडल्या त्यामुळे असं वाटायला लागलं की नक्कीच कोर्टामध्ये म्हणजे न्यायपालिकेत चाललंय काय. सुप्रीम कोर्टाचे माजी सरन्यायाधीश रंजन गोगोई असं सांगतात की काही झालं तरी मी कोर्टाची पायरी चढणार नाही, कारण तेथे न्याय मिळत नाही. दुसरे, बीड जिल्ह्यामध्ये संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी 2 अधिकारी निलंबित करण्यात आले होते आणि जिथे खटला चालू आहे त्याचे न्यायाधीश आणि हे 2 निलंबित अधिकारी रंगपंचमीला होळी एकत्र खेळताना दिसतात. त्यानंतर तिसरी घटना अशी घडते की माणिकराव कोकाटे यांचं जे प्रकरण आहे त्यावर बोलताना न्यायाधीश असे म्हणतात की जर मी यांना दोषी ठरवलं, शिक्षा केली तर मग पुन्हा निवडणुका येतील आणि पुन्हा पैसा खर्च होईल. अशी विधानं आणि अशा कृती जर न्यायपालिकेकडून होत असतील तर मग लोकांनी आता जायचं कुठे? Uddhav Thackeray आणि Sharad Pawar यांची जी कोंडी केली आहे ती मोदी आणि अमित शहानी तर 100% केली आहे, मात्र त्यात न्यायपालिकेचाही हात आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. न्यायपालिकेविषयी आदर हा असलाच पाहिजे प्रत्येकाला, कारण लोकशाही आहे. मात्र याच लोकशाहीमध्ये जर कुठे काही चुकीचं होत असेल तर बोलण्याचा अधिकार हा प्रत्येक सामान्य जनतेला देखील आहे. त्यामुळे जनतेच्या मनामध्ये एक प्रश्न असा आहे की सुप्रीम कोर्टाने नेमकं केलं काय? ज्यावेळी हे प्रकरण सुनावणीला आलं तेव्हा पहिलं अपात्र प्रकरण आलं तेव्हा ज्या पद्धतीने माजी सरन्यायाधीश यांनी चंद्रचूड साहेब यांनी जो युक्तिवाद ऐकला आणि त्याच्यावर जो धडाधड धडाधड ताशेरे ओढले, त्यांनी राज्यपालांवर ओढले, त्यांनी प्रतोदवर ओढले, त्यांनी शिंदेंवर ओढले, त्यांनी भरत गोगावलेंवर ओढले, तेव्हा असं वाटलं की नाही, कोणीतरी धर्माधिकारी न्यायाचा असा आहे जो निकाल देणार. सर्वसामान्य जनतेला वाटलं Uddhav Thackeray जिंकले, Sharad Pawar जिंकले. मात्र हे 16 आमदारांचं प्रकरण लटकत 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 कधी बासनात गेलं हे कळलंच नाही. कारण न्यायमूर्तींनी त्यांच्या खंडपीठाने फक्त तारीखवर तारीख, तारीखवर तारीख दिलं आणि त्याचवेळी जेव्हा शेवटचा टप्पा आला की आता सुनावणी होणार, फैसला होणार, तेव्हा चंद्रचूड साहेब निवृत्त झाले. आणि ते होईपर्यंत मजा अशी झाली की विधानसभेच्या निवडणुका आल्या 2024ला. त्यामुळे अपात्र प्रकरणाचा जरी निकाल दिला असला तरी त्याचा काहीही परिणाम ना शिंदे गटावर झाला असता ना अजित दादांवर झाला असता. त्यामुळे ते प्रकरण बासनात गेलं. आता उरलंय एक महत्वाचं प्रकरण म्हणजे चिन्ह आणि पक्ष. चंद्रचूड साहेब यांच्या राज्यामध्ये ते 16-17 महिने तारीख पे तारीख झाली. आता संजीव खन्ना हे सरन्यायाधीश आहेत, त्यांच्यासमोर, त्यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी होणार आहे. पण त्यावरही गेली 7-8 महिने एकही सुनावणी झालेली नाही. फक्त तारखा येतात, तिथे नंबर येतो 52, 28, 103, म्हणजे ते अगदी स्पष्ट असतं की त्या दिवशी ती सुनावणी होणार नाही आणि मग तारीख दिली जात नाही. आज परिस्थिती अशी आहे की आताचे जे सरन्यायाधीश आहेत ते कदाचित एप्रिल अखेरीमध्ये निवृत्त होत आहेत. म्हणजे असं झालं की ते निवृत्त होणार, मग दुसरे सरन्यायाधीश येणार, पुन्हा तारीख पे तारीखचा खेळ चालणार. मग आता प्रश्न असा सर्वांना पडलाय की मग नक्की न्यायपालिकेत काय चाललंय, निकाल द्यायचा नाहीये, त्यांच्यावर दबाव आहे की खरंच त्यांच्याकडे सुनावणी घेण्यास वेळ नाही. कारण हा जो चिन्ह आणि पक्षाचा जो प्रश्न आहे तो निव्वळ Uddhav Thackeray, Eknath Shinde, Sharad Pawar, Ajit Pawar यांच्यापर्यंत मर्यादित नाही. तर आज जो हा खंडपीठ, 5 सदस्यीय खंडपीठ जो निकाल देणार आहे त्याचा परिणाम हा संपूर्ण देशावर होणार आहे. कारण अनेक राज्यांमध्ये अशी प्रकरणं यापुढे घडू शकतात की 25, 30, 20 आमदार घेतले गेले आणि मग आपला दावा सांगितला, हा पक्ष माझा, चिन्ह माझा, असे प्रकार अनेक राज्यांमध्ये होऊ शकतात आणि ती धोक्याची घंटा आहे. त्यामुळे योग्य निर्णय देणं हे Supreme Court चं काम आहे. लोकांना आजही वाटतं की नाही, धनुष्यबाण आणि शिवसेना हा पक्ष जो आहे तो बाळासाहेबांचा होता, दिवंगत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब Thackeray यांनी तयार केलेला, निर्माण केलेला तो पक्ष आहे. त्यामुळे त्याच्यावर Uddhav Thackeray यांचा अधिकार असला पाहिजे. पवार तर आज हयात आहेत आणि हयात असताना त्यांचा पक्ष विधानसभा अध्यक्षांनी आणि निवडणूक आयोगाने हा कोणाला दिला, तर तो अजितदादांना दिला. मग याचा फैसला व्हायला नको का? आज असं झालंय की Supreme Court फैसला देत नाही आणि त्यामुळे शिंदे आणि अजितदादा बिंदास झाले, बिंदास डिसिजन घेतात, बिंदास Uddhav Thackeray, Sharad Pawar आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर वार प्रतिवार करतात, त्यांना टोमणे मारतात. कारण त्यांनाही माहिती आहे की निकाल लागणार नाही. सर्वसामान्य जनतेला माहिती आहे की निकाल लागला तर काय लागेल. सर्वांना माहिती आहे की Eknath Shinde आणि अजितदादा यांचं पानिपत होणार, त्यांना पराभव पत्करावा लागणार, निकाल त्यांच्या विरोधात लागणार, हे 100% आहे. मात्र तरी देखील तारीख पे तारीखचा जो खेळ सुरू आहे त्यामुळे हे प्रकरण आता या वर्षी लागणार, 2027ला लागणार की ते लागणारच नाही, हा प्रश्न आता सर्वसामान्य जनतेच्या मनात आहे.
आज एकीकडे अमित शाह, नरेंद्र मोदी यांचं मोठं पाठबळ, यांची मोठी ताकद शिंदे आणि अजितदादा यांच्या पाठीशी उभी आहे. सर्व यंत्रणा सरकारी त्यांच्या पाठीशी ठामपणे उभी आहेत. त्यात जर सुप्रीम कोर्टाने जर अशीच पद्धत अवलंबली आणि तारीख पे तारीख देऊन हा जर निकाल दिला नाही पक्ष आणि चिन्हाचा, तर निश्चितपणे ती गळचेपी असेल Uddhav Thackeray आणि Sharad Pawar आंची, आणि तो फायदा असेल Eknath Shinde आणि Ajit Pawar यांना. आज जी स्थिती आहे ती अशीच आहे. Supreme Court मेहरबान तो अजितदादा और Eknath Shinde पहलवान, अशी काहीशी स्थिती आज Maharashtra त आहे. आपण फक्त बघत बसायचं की तारीख पे तारीख किती वेळ पडणार आणि पक्ष आणि चिन्ह याचा फैसला कधी होणार, कोणाची सरशी होणार आणि कोणाचं नुकसान होणार याची वाट फक्त सर्वसामान्य जनतेने बघत बसायची, एवढंच आपल्या हाती आहे. मी अमित जोशी पुन्हा एकदा पुढच्या बुधवारी म्हणजे येणाऱ्या बुधवारी गोरेगावचा विषय घेऊन तुमच्या समोर येतो, तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra.